मित्रो, अगदी परवाची गोष्ट आहे, एका टी व्ही चॅनलनं आणि एका नामवंत मार्केट रिसर्च कंपनीनं महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात त्यांनी केलेला सर्वे जाहीर केला. खरं तर कोणत्याही निवडणुका होत असताना अशा प्रकारचे सर्वे प्रसिद्ध करणं हे आता निवडणूक आयोगानेच नाही तर सुप्रीम कोर्टानेही बॅन केलेलं आहे. त्यामुळे एका ठराविक मुदतीतच हे सर्वे यायला हवे असतात. आता त्या मुदतीच्या डेडलाईनच्या अगदी टोकावर हे दोन्ही सर्वे प्रसिद्ध झाले आणि त्यावर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. खरं तर मी यावर तात्काळ बोलायला हवं होतं, पण पहिल्या टप्प्यातल्या ज्या जागांसाठीचं मतदान काल झालं ते नेमकं कसं होतं हे पाहूनच मग बोलूया असा विचार मनात आला आणि थांबलो. काल विदर्भातल्या पाच जागांसाठी मतदान झालं. या भागातलं तापमान पाहता तिथं जी शंका होती त्यानुसार मतदानाचा टक्का खालावलाय. पंचावन्न टक्के मतदान झाले. मतदान जेवढं कमी तेवढे धक्कादायक निकाल जास्त लागण्याची शक्यता असते, असा एक ढोबळ अंदाज मांडला जातो. आता या पाच जागांमधले नेमके कोणते निकाल आपल्याला बुचकळ्यात टाकतील याबद्दल मला कमेंट्स करून जरूर कळवा, कारण आज आपण तीन चार दिवस आधीच जाहीर झालेल्या सर्वेबद्दल बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. मुळातच या सर्वे करणाऱ्या मार्केट रिसर्च कंपन्यांची विश्वासार्हता कशात मोजली जाते, कशाने मोजली जाते हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या कंपन्यांनी व्यक्त केलेले अंदाज हे मागच्या सलग पाच निवडणुकांमध्ये तंतोतंत खरे ठरलेले असतील तर त्यांच्या सहाव्या निवडणुकीतल्या अंदाजांवर कोणीतरी विश्वास ठेवावा. पण अशी कुठलीही विश्वासार्हता प्राप्त नसलेल्या काही कंपन्यांची सध्या ठराविक चॅनेलसोबतची पार्टनरशिप जी आहे ती जोरात सुरू आहे. मी इथे कोणावरही आरोप करत नाही, पण निवडणुका आल्या की राजकीय पक्ष या सर्वेवाल्यांच्या मागे लागतात. ते काम करणारी स्वतंत्र यंत्रणा असणाऱ्या काही संस्था आहेत, अनेक संस्था आहेत ज्या हे सगळं करून देतात. माझे काही पत्रकार मित्र आहेत, तेही करतात असले सर्वे. अगदी काटेकोरपणे सर्वेचे सगळे निकष लावून सॅम्पल साईज आणि एरिया ठरवून वगैरे करतात. त्यामुळे ते सर्वे हे जास्त ऑथेंटिक आणि विश्वासार्ह असतात. हे सर्वे महायुतीनं मागच्या महिन्यात केले होते, अशा प्रकारचे अगदी पंधरा पंधरा दिवसांच्या अंतरानं केले होते आणि त्यातूनच पुढे आलेल्या माहितीच्या आधारावर त्यांच्या एक दोन खासदारांना नारळ दिला गेला किंवा ते बदलले गेले. एका माजी खासदाराचं तर अजूनही तळ्यात मळ्यातच सुरू आहे. निवडणुकांचे निकाल जसे सामान्यांच्या आयुष्यावर परिणाम करतात ना, महागाई, स्वस्ताई, वेगवेगळ्या योजना ज्या मागच्या सरकारनं सुरू केलेल्या असतात त्यात काहीतरी मोफत वगैरे दिलेलं असतं, ते सगळं सरकार जर बदललं, नवीन सरकार आलं तर गडबडतं. तशाच पद्धतीनं या सर्वेचा इम्पॅक्टही दैनंदिन जीवनावर होत असतो. म्हणजे एक्झिट पोलचाही होतो आणि अशा सर्वेंचाही होतो. हा इम्पॅक्ट जेव्हा शेअर मार्केटवर होतो तेव्हाच तो आपल्यासारख्या सामान्यांना जाणवतो.
म्हणजे अगदी पेट्रोलची किमती वाढल्या की जसा दिसतो तसा तो शेअर मार्केट गडगडलं की होतो. किमान वर्तमानपत्रांमधले जे बिझनेस पेजवरच्या ज्या बातम्या असतात ना, तिथे तरी वाचला जातो. या इम्पॅक्टबद्दलही मी बोलणार आहे, पण तत्पूर्वी राजकारणासोबत जरा या मार्केटबद्दलही बोलूयात. जनरली काय होतं, आपल्यापैकी बऱ्याच जणांना भविष्यात कधी ना कधी ट्रेडिंग करायची इच्छा असते, पण होतं काय की शेअर बाजार समजून घेणं सोपं थोडीच आहे, नाही का? त्यात बऱ्याच कॉम्प्लेक्सिटीज असतात, त्या सॉल्व्ह कशा करायच्या? स्ट्राईक प्राईस कुठली सिलेक्ट करायची, पुट घ्यायचा की कॉल घ्यायचा, कुठलं इन्स्ट्रुमेंट निवडायचं, स्टॉप लॉस कसा लावायचा, कसा मूव्ह करायचा, असे अनेक प्रश्न आपल्या समोर असतात. मग ज्याला शेअर बाजार हा एक भूलभुलैया असं वाटतं तो माणूस कसा काय बरं मार्केटच्या नादाला लागेल? पण कसं आहे, सध्या मोबाईलचं युग आहे, त्यामुळे लोक अख्खं मार्केटच आपल्या खिशात घेऊन फिरत असतात. येता जाता बसमध्ये, ट्रेनमध्ये मोबाईलवरच सगळा कारभार सुरू असतो. बाजारात अनेक ॲप्स उपलब्ध आहेत ज्यांच्या मदतीनं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता येते, ट्रेडिंग करता येते. पण असाही एक ॲप आहे जो अशा लोकांसाठी आहे की ज्यांना मार्केटचा म सुद्धा नीटसा समजलेला नाही, पण ट्रेडिंग तर करायचं आहे, त्यांच्यासाठी आहे एक शानदार ॲप market wolf, ज्यांना ॲपवरच्या दिशानिर्देशांवर चालत जाऊन गुंतवणूक करत हळूहळू यातलं एक्सपर्ट बनायचं आहे त्यांनी हे ॲप जरूर डाउनलोड करावं. वापरणंही अगदी सोपं आहे.
ॲप ओपन केलं की समोरच्या स्क्रीनवर आधी पासवर्ड येईल, पिन तो टाकला की ॲप ओपन. मग अनेक ऑप्शन मिळतात ट्रेड करण्यासाठी, जसे की चेन, कमोडिटीज, करन्सीज एक्सेट्रा वगैरे. पण मार्केट वुल्फवर सगळ्यात उत्तम ऑप्शन आहे बेस्ट वे टू ट्रेड. हे फीचर तुम्हाला बेस्ट ऑप्शन्स देतं इंडेक्स ट्रेडिंगसाठी. इथं बघा, बँक निफ्टी आणि फिन निफ्टी असे ऑप्शन दाखवत आहेत, राईट? तर मग मी फिन निफ्टी चूज केलं आणि मला वाटलं की फिन निफ्टी वर जाईल. त्यानुसार ॲप मला मार्केट पॅटर्ननुसार बेस्ट ऑप्शन दाखवत आहे, फिन निफ्टी अप. आता मला माझ्या कॅपिटलनुसार दोन ऑप्शन्स दाखवत आहेत. मी त्यातला फास्टर चूज केला कारण त्यात प्राईज मुवमेंट फास्ट होणार आहे. आता आपल्याला वुल्फ वे आणि क्लासिक वे दाखवत आहे. आपण वुल्फ वे चूज करूया कारण ॲपचा स्मार्ट स्टॉप लॉस जो आहे, जे फीचर आहे, आपलं भांडवल सुरक्षित करत आपलं प्रॉफिटही वाढवत असतं. आता बघा, मी ट्रेड प्लेस केली आणि हां, यात माझं स्टॉप लॉस आणि माझं टार्गेट पण डिफाईन केलेलं आहे या ॲपच्या स्मार्ट वुल्फ वे फीचरसोबत. मी माझं profit and loss real time monitor करू शकतो. बघा, आता जसं जसं मार्केट वर जाईल माझ्या फेवरमध्ये तसं तसं माझा नफाही वाढत जाणार आहे. आता मला जेव्हा हवं तेव्हा मला माझा अपेक्षित नफा मिळाला असं दिसताच मी माझं ट्रेडिंग स्टॉप करू शकतो. स्क्रीनवर परिणाम दिसत असेल, तुमचं प्रॉफिट तुमच्या नजरेसमोर असेल फक्त दोन मिनिटात.
बस एवढं सोपं आहे ॲप. मित्रांनो, जर का नुकसान झालंच तर कुठलंही ब्रोकरेज कापलं जात नाही ॲपवर. Zero brokerage on loss.
ही त्याची खासियत आहे. market wolf हे एक सेबी रजिस्टर्ड ब्रोकरेज ॲप आहे आणि या ॲपचा वापर हजारो युजर्स सध्या करत आहेत. गुंतवलेलं भांडवल सुरक्षित आणि मिळवलेला नफा लगेच विड्रॉ करता येणारं हे ॲप तुम्हालाही हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ॲपची लिंक देतोय. कमेंट सेक्शनच्या पिंड कमेंटमध्येही ॲपची लिंक आहे, क्लिक करा आणि डाउनलोड करून सुरक्षित ट्रेडिंग करा. या ॲपबद्दल मलाही माझ्या एका जाणकार मित्राकडून समजल्यानंतर मी हाच ॲप वापरून ट्रेडिंग करतोय. पण सारं थोडंसं रिस्की असतं, याचं भान ठेवूनच गुंतवणूक करा. तर आता वळूयात आपल्या मुद्द्याकडं. हे सर्वे किती खरे आणि किती खोटे, किती टेबल सेटिंगवाले याचाही विचार करायला हवा. ज्या सर्वेंचा मानवी जीवनावर एवढा परिणाम होतो ते सर्वे खरंच विश्वासार्ह आहेत का याची तपासणी करणं गरजेचं आहे. अनेकांचा सूर असाही होता की हे सर्वे म्हणजे भाजपची सुपारी होती. भाजपचा दावा तर असा आहे की त्यांच्यासह महायुतीला पंचेचाळीस प्लस जागा मिळतील. मग महायुतीला तीस जागा दाखवणारा सर्वे भाजपची सुपारी कसा असेल? कॉम्प्युटर जनरेटेड टेलिफोन कॉलवरून घेतलेला हा सर्वे किती जणांनी गांभीर्यानं घेतला असेल? आपल्यापैकी अनेक लोक अशा टेलिफोनवरच्या रेकॉर्डेड मेसेजची टिंगलटवाळीच करत असतात. मग यात किती गांभीर्य असेल कोणी पाहिले? त्यात हा सर्वे जेव्हा केला गेला तेव्हा महायुतीच्या अनेक जागा ठरलेल्याही नव्हत्या. अगदी हा व्हिडिओ शूट करेपर्यंत शिंदेच्या वाटेला येणाऱ्या जागांवरच्या उमेदवारांची घोषणा देखील झालेली नाहीये. अशात त्या जागा shivsena शिंदे गट जिंकणार की हारणार हे टेलिफोनवर कोणत्या शहाण्यानं सांगितलं? मित्रो, असले पुचाट सर्वे जे टेबलवरच केले जातात, सुपारी म्हणूनच केले जातात, त्या सर्वेंना कितपत भाव द्यायचा हे मतदारांनी ठरवायचं असतं. आपण मार्केटचा विचार करत होतो, त्यावरून आठवलं की असे सर्वे करणारे लोक अल्पावधीत एवढे गडगंज श्रीमंत झालेत की त्यांचे दुबईत बंगले उभे राहिलेत. प्रॉपर्टी ओनर म्हणून त्यांना दुबईचा गोल्डन व्हिसाही मिळालेला आहे. तिथेही एखादं दु एखाद दुसरी जी मार्केटिंग रिसर्च कंपनी नावाला उघडून रजिस्टर्ड करून ठेवलेली असते, जिच्यामार्फत हवालाचे उद्योग केले जातात. अशाही एजन्सीज आहेत बरं का आपल्याकडे. आता तुम्हीच सांगा, या लोकांवर कितपत विश्वास ठेवायचा? हे कागदावरचे आकडे नोटांच्या बंडलच्या वजनानं हवे तसे बदलता येतात. शेवटी काय असतं तर निव्वळ अंदाज. ते खरेच ठरले पाहिजेत असंच काही नाही. मग कोणाचं काय जातंय ठोकून द्यायला, द्या ठोकून. आपण मराठी माणसाला उद्योजक बनवून किंवा उद्योजक म्हणून दुबईत नेण्याचा विचारच करतोय, पण हे महाभाग तिथले सन्माननीय इन्व्हेस्टर आहेत हे सर्वेवाले. इथे लोकांना आकड्यात गुंतवत उल्लू बनवायचं, राजकीय पक्ष सांगेल तसे सर्वे त्यांना करून द्यायचे आणि दुबईत मालमत्ता बनवायची. जनता बिचारी त्या आकड्यांच्या प्रभावाखाली मतदान करून मोकळी. मग काय, बारामतीत सुनेत्रा पवार हरणार, शिरूरमध्ये आढळराव पाटील हरणार, रायगडमध्ये सुनील तटकरेही हरणार. ज्या काँग्रेसला मागच्या निवडणुकीत एकच जागा मिळाली होती त्या काँग्रेसला यावेळी चार चार जागा जिंकता येणार. मुंबईत उद्धव सेना भुईसपाट. अहो, जिथं या शिवसेनेचा जन्म झाला तिथे तिला एकही जागा मिळू नये.
पण मराठवाड्यात जिंकणार मात्र. जिथं सेना मोठ्या प्रमाणात फुटली तिथं जिंकून येणार. सारच कसं अनाकलनीय आहे. असो, माझा तरी या बालबोध सर्वेंवर अजिबात विश्वास नाही. मतदारांनी अशा सर्वेंच्या प्रभावाखाली न येता आपली अक्कल वापरून सारासार विचार करून निवडणुकीच्या वेळेला, मतदानाच्या वेळेला बटन दाबायला हवं, हे महत्त्वाचं. बाकी काय सगळा आनंदी आनंदच आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.